तर लाडकी बहिणींसाठी एक न्यूज आहे, म्हणजे आपल्याकडून एक अपडेट आहे की अजून खूप सारे असे LADKI bahin आहेत की त्यांना माहीतच नाही आहे की कोण KYC करायची आणि कोण KYC करायची नाही आहे. त्यांना अजून पण असं वाटत आहे की आम्ही KYC करायची नाही, आम्ही पहिलं केलं KYC, आम्ही करायचंच नाही, आमचे पैसे येणार, आमचे पैसे आलेले आहेत. कोणाकोणा असं वाटत की आमचे पैसे आलेच नाही, मग आम्ही KYC पण केलोय तरी पण आमचे पैसे आले नाही, तर आम्ही मग आता आणि परत काय करायला पाहिजे? तर ते सगळ्यांसाठी एक मी तुम्हाला एक सूचना देतो की कोण KYC करायचं आणि कोण नाही करायचं आणि कोणाचे पैसे जर थांबलेले असेल तर ते पुन्हा कसे येणार, पूर्ण जे पाठीमागचे पण थांबलेले पैसे सगळे कसे येणार, मी तुम्हाला त्या बाबतीत पूर्ण तुम्हाला मी आता अपडेट देतो, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं काय करायचं आहे. तर ते सांगायच्या अगोदर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे मला पण चांगलं वाटेल की तुम्हाला माझा व्हिडिओ मी जे बनवतोय तुम्हाला आवडतंय, तर म्हणून तुम्ही जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर हे पहिलं अगोदर जाणून घ्या की KYC कोणाला करायची आहे, की ज्यांचे पैसे 13 जानेवारीला पैसे, डिसेंबर महिन्याचे पैसे 13 जानेवारीला लास्टला आलेले आहेत पैसे, जानेवारी महिन्याचा हप्ता अजून कोणाला आलेला नाही आहे, जानेवारी महिन्याचा हप्ता अजून यायचा आहे. तर 13 जानेवारीला आणि 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी असं जे हे 3 दिवस होते, ह्या 3 दिवसमध्ये कोणाला हप्ता आला असेल तर त्यांनी KYC करायची नाही, त्यांनी KYC करायची नाही, त्यांना मग पैसे कंटिन्यू येणार पुढे पण, ह्या जानेवारी महिन्याचे पण पैसे येणार, फेब्रुवारी महिन्याचे पैसे येणार, सगळे पैसे येत राहणार. ज्यांचे कोणाचे 13 जानेवारी किंवा 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी पैसे आलेले नाही आहेत, 31 डिसेंबरला पैसे आले असेल किंवा कोण कोण असे आहेत की त्यांना 31 डिसेंबरला पण पैसे आले नाही, तर हे सगळ्यांनी हे जे ऑफलाईन KYC जे चालू आहे अंगणवाडी सेविकाकडे, तर ही सगळ्यांनी ते फॉर्म भरून त्याला डॉक्युमेंट अटॅच करून ते ऑफलाईन KYC करायला लागणार आहेच. जर तुम्ही eKYC ही केला नाही तर त्यांचे पैसे पुढं कधीच येणार नाही. तर त्यामुळं त्यांनी पहिलं आपलं बँक स्टेटमेंट काढा किंवा बँक हिस्ट्री बघा, किंवा तुम्हाला पैसे कधी आले ते मेसेज आला असेल तर ते मेसेज चेक करा, तुम्हाला लास्ट पैसे कधी आले. तुम्ही जर हे चेक केला तरच तुम्हाला हे सगळं कळणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर बघा. आणि जर या बाबतीत तुम्हाला काही सुद्धा शंका असेल, तुम्हाला काही डाऊट असेल, तुम्हाला काही प्रश्न येत असेल मनात की असं असं हे कुठं काय करू किंवा पैसे कधी येणार आणि पुढचे पैसे कधी येणार, जानेवारी हप्ता कधी काय येणार, तर तुम्ही कमेंट करा, मला विचारा, मी तुम्हाला सांगतो. काही तुमचे प्रश्नांचे उत्तरे जे असेल मी देतो. आणि तुम्हाला त्या बाबतीत आणि तुम्हाला काय पूर्ण क्लिअर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा की मला ह्या बाबतीत हे मला कळालं नाही आहे, तर मी तुम्हाला त्या बाबतीत अनेकदा व्हिडिओ बनवून तुम्हाला मी कळवेन. तर तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.